जय महाराष्ट्र भावांनो, मी आपल्यासाठी एक अशी बिझनेस आयडिया घेऊन आलो जेणेकरून आपण महिन्याकाठी लाखो रुपये कमवू शकतात. तर ती आयडिया कोणती? तर ती आयडिया आहे दूध डेअरी बिझनेस. दूध हा भारतातील दररोजच्या गरजेचा प्रमुख अन्न घटक आहे. त्यामुळे दूध डेअरी व्यवसाय हा कधी थांबत नाही. गावात, शहरात किंवा उपनगरात कुठेही सुरू करा, चालणार म्हणजे चालणार. केला तर योग्य व्यवस्थापन केल्यास हा योग्य नफा देणारा आणि टिकाऊ व्यवसाय आहे. व्यवसायाचा प्रकार: तुम्ही कोणत्या प्रकारच्या डेअरी व्यवसाय करणार ते आधी ठरवा. फक्त दूध उत्पादन व विक्री, दूध संकलन व वितरण, Bulk Milk Collection Center, दूध डेअरी उत्पादन विक्री, दही, पनीर, तूप, चीज, फ्लेवर्ड मिल्क बॉटलिंग युनिट. त्यानंतर जनावरांची निवड: गाई, जर्सी, होल्स्टीन, गिर, कोणती तुम्ही जात निवडता गायची त्यावर अवलंबून. दूध उत्पादन 10 ते 20 लिटर दिवस, फॅट कमी 3 ते 4, पण विक्री सहज होते. म्हशी, जाती मुर्रा, जाफराबादी, दूध उत्पादन 8 ते 12 लिटर, फॅट 6 ते 9, दरही जास्त मिळतो. व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणारे साहित्य: गाई आणि म्हशी, बास, संपला विषय. गोठा, शेड, दूध काढण्याचे यंत्र किंवा तुम्ही पण स्वतः काढू शकता. दूध साठवण टाकी जर असेल तर, जनावरांचे खाद्य व पाणी यंत्रणा, ट्रॉली किंवा वाहन विक्रीसाठी. खर्चाचा अंदाजा 10 जनावरांसाठी दररोज उत्पन्न आणि नफा. उदाहरण: 5 म्हशी आणि 5 गाई. दूध उत्पादन अंदाजे 90 ते 100 लिटर दिवस. विक्री दर 45 प्रति लिटर सरासरी. दररोज उत्पन्न 4500 ते 5000 रुपयाच्या आसपास. महिन्याचे उत्पन्न 1 ते 1.5 लाख रुपये. खर्च वगळून निव्वळ नफा 40 ते 60 हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला पडू शकतो. सुरुवातीला थोडा कमी, नंतर जास्त तुम्ही डेव्हलप करू शकता आणि जास्तीत जास्त प्रॉफिट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला सुरू करायचे असेल तर याच्यामध्ये सरकारी योजना आणि सबसिडी पण आहे. नाबार्ड डेअरी योजनेसाठी कर्ज 25 ते 33पर्यंत सबसिडी, 2 लाख ते 10 लाखपर्यंत कर्ज मिळते. 2. पशुसंवर्धन विभाग योजना, प्राणी खरेदीसाठी अनुदान, वैद्यकीय शिबिर, लसीकरण मोफत. प्रधानमंत्री किसान योजना, दरवर्षी 6,000ची तुम्हाला मदत करते सरकार. विक्रीचे पर्याय: तुम्ही स्थानिक ग्राहक पकडू शकता, दररोज घरपोच त्यांच्या दूध देऊ शकता. हॉटेल्स, हॉस्टेल, चहा टपऱ्या अशा अनेक ठिकाणी तुम्ही दूध पोहोच करू शकता किंवा व्हॉट्सअप, फोनद्वारे ऑर्डर घेणे. डेअरी उत्पन्न विक्री, दही, पनीर, तूप, खूप सारे ऑर्डर येतात आणि स्वतःचा तुम्ही ब्रँड पण तयार करू शकता. यासाठी महत्त्वाच्या टिप्स: जनावरांना वेळेवर वैद्यकीय तपासणी द्या. स्वच्छतेकडे लक्ष ठेवा. दुधाची गुणवत्ता टिकते. नियमित नोंदी ठेवा. खर्च, दूध उत्पादन, विक्री, बाजारातील मागणी काय हे समजून घ्या आणि कामाला लागा. छोट्या स्केलवर सुरू करा. प्लॅन: 2-3 जनावरे, कमी गुंतवणूक 1 ते 2 लाख रुपये. दर महिन्याला उत्पन्न 15 ते 25 हजार रुपयाच्या जास्त होऊ शकतं तुम्ही जर चांगली प्लॅन केली तर.
जर तुमच्याकडे जागा, पाणी आणि जनावरांची निगा राखण्याची तयारी असेल तर दूध डेअरी व्यवसाय तुमच्यासाठी एक उत्कृष्ट संधी आहे. योग्य नियोजन आणि योग्य मेहनत घेतल्यास व्यवसायातून तुम्हाला महिन्याला 50,000पेक्षा.